काल दिनांक सहा रोजी जे सर अ, भारतीय संवि भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत यांच्यावर जो हल्ला मनुवादीनं केलेला आहे, जो सनातनी संघटनेने केलेला आहे, तो खरंच निशार निषेधार्थ आहे. जी भारतीय न्यायव्यवस्था जी जगामध्ये ओळखली जाते त्या न्यायव्यवस्थेच्या मुख्य न्यायाधीशावर ज्या पद्धतीने हल्ला होतो, याच याच याचा अर्थ असा दिसून येतो की इथं धर्मनिरपेक्षची सरकार नसून ही धर्मवाद्याची सरकार स्थापन झालेली आहे. तर माझी ह्या कालच्या घटनेबाबत पूर्ण नांदेड जिल्हा सत्र न्यायालय यांनी कामकाज बंद ठेवलेले आहे, त्यानिमित्त मी त्यांचं पण स्वागत करू इच्छितो व तसेच भारतीय संविधानाचा विजय असेल व भारतीय सर्वोच्च न्यायालयाचा विजय असेल एवढंच मी माझ्या शब्दात बोलू शकतो.
आज सात ऑक्टोबर रोजी जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड येथे काल आदरणीय सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या निंदनीय हल्ल्याच्या निषेधार्थ समस्त वकील संघाच्या वतीने व जिल्हा न्यायालयातील व तसेच समस्त जिल्ह्यातील वकिलांच्या वतीने निषेध नोंदवलेला आहे. तरी ही जी घटना आहे ती कुठल्या एका जातीवरती, कुठल्या एका पर्टिक्युलर व्यक्तीवरती नसून ही संविधानावर घाला घालणार आहे, म्हणून या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही न्यायव्यवस्थेच्या बाजूने ठामपणे वकील मंडळी उभे.
जय भीम मित्रांनो, काल दिनांक सहा तारखेला जो सुप्रीम कोर्टाचे सीजेआय आहेत त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो हल्ला हा न्याय व्यवस्थेवरच्या प्रमुख व्यक्तीवरती आहे की त्यांच्या खुर्चीवरचा हल्ला आहे. हा हल्ला पी इथल्या न्यायप्रविष्ट आणि न्यायप्रिय लोक कदाही सहन करणार नाहीत. त्यामुळे आम्ही आज नांदेड न्यायालयामध्ये संपूर्ण बारने ठराव घेऊन नांदेड बंदचं आव्हान दिलंय. नांदेडमधलं कुठलंही कामकाज होणार नाहीये. नांदेडचे सगळे अर्ज देऊन कामकाज वाढवणार आहेत. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि ज्या कोणी मनुवाद्यांनी हा हल्ला सीजेआयवर केला त्याचा निषेध करतो आणि आम्ही या सर्वांच्या टीमनं आज सर्व नांदेड कोर्टाचं कामकाज बंद केलेलं आहे. यानंतर न्याय व्यवस्थेवरचा कुठलाही हल्ला हा आंबेडकरवादी असो, कुठलाही वकील असो, सहन करून घेणार नाही, एवढं त्या ठिकाणी आवाहन करतो.
भारतीय अ, न्यायपालिकेचे प्रमुख आदरणीय गवई साहेब यांच्या कोर्टामध्ये जो मनुवादी वकिलांनी जोडा दाखवून एक महान व्यक्तीचा जो अपमान केलेला आहे, अतिशय निंदकारी आणि निषेध करणारी ही बाब आहे. आणि म्हणून देशातील तमाम बहुजन समाजातील लोकांनी, ज्या लोकांचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे, जे लोक लोकशाही व्यवस्था मान्य करतात, या लोकांनी, संपूर्ण देशातील लोकांनी आणि जगातील लोकांनी आदरणीय गवई साहेबांच्या पाठीशी उभं टाकलं पाहिजे, या बाबीला समर्थन दिलं पाहिजे. आणि जे लोक संविधानाचा विरोध करतात आणि जे आदरणीय गवई साहेब जे न्यायव्यवस्थेमध्ये बसून संपूर्ण देशाला न्यायदानाचं काम करतात, जर ह्या व्यक्तीचा डिस्क्रिमिनेशन होत असेल, जातीच्या आधारावर भेदभाव होत असेल, तर अतिशय अतिशय ही वाईट गोष्ट आहे, देशासाठी घातक आहे. आणि म्हणून ही जी प्रवृत्ती आहे, मनुवादी प्रवृत्ती, मनोवर्ती ख-, प्रवृत्ती खतम करण्यासाठी, अ, देशातील तमाम संविधानप्रेमी लोकांनी याच्या विरोधात उभं टाकलं पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी दोन शब्द बोल.